चोराडे तालुका खटाव जिल्हा सातारा या ठिकाणी आज मैदान होते आणि चांगलं मैदान होते. तिकडे पाऊस वगैरे काही नाही आहे, थोडंसं नॉर्मल पाऊस होता, परंतु ते मैदान होते. ढगाळ वातावरण आहे. सगळ्यांना उत्सुकता लागली आहे ती तिथं कोणकोणती बैल येणार आहेत. नक्की विठ्ठल नाथांचा तेजासुद्धा येणार आहे तिथं, घरणिकीचा राजासुद्धा येणार आहे. आणि एक आतुरता लागली ती म्हणजे कोण, बकासुरची आतुरता लागली. बकासुर येतोय त्या मैदानात आज आणि बकासुर येतोय म्हटल्यानंतर आज पायऱ्या कोण असेल बकासुरचा? सगळीकडे चर्चा चालू आहे. दुशाचं मैदान भरतंय आणि त्या दुशाच्या मैदानात बकासुर येतोय म्हटल्यानंतर बकासुरचा पायरा कोण असेल? बकासुरचा एक अंदाजित पायरा आहे, जिथं तिथं ती चर्चा चालू आहे त्या मैदानात चोराडीच्या, की बकासुर बैजासोबत पळू शकतो दैवत गोवेकरांचा, कारण ही जोडी खूप बघायची इच्छा आहे सगळ्या प्रेक्षकांना. नक्कीच ती पूर्ण होईल आणि जर पळाली ही जोडी तर एक नंबर हा कुठेच जाणार नाही, कारण त्या ज्या आदत वयामध्ये जास्त एक नंबरचं बक्षीस मिळवणारा तो बैल बैजा आहे, परंतु तो आता दुसरा बैल झालेला आहे. त्याच्यामुळे बघूया बकासुर आणि बैजा. आणि ड्रायव्हर असतील आपलेच सगळ्यांचे लाडके बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड. खूप अनुभवी, खूप एक्सपिरियन्स त्या व्यक्तीला आहे, कारण बकासुरला तुम्ही बघितलं जाईल त्या मैदानात गुलाल देत असते. बघूया परंतु आज बकासूरसोबत बैजा पळतोय का दुसराच कोण पळतोय, कारण बकासूरचा पैरा हा सगळ्यांची चर्चा अगोदर होते की हा बैल पळणार तो बैल पळणार, परंतु मैदानात गेल्यानंतर तो वेगळाच पैरा असतो. बघूया का नवीन चेहरा आज बकासूर सोबत पळतोय. तर सांगण्यात तर येतंय आज बकासूर येणार आहे त्या मैदानात, कारण तो आमिर डांगे तो एक व्यक्ती जो बकासूरसाठी कराडपासून सुसगावपर्यंत चालत गेलेत. परंतु बघूया, कारण अपडेट तर मिळते बकासूर आज पळणार आहे. नक्कीच आज चोराडे मैदानात <clears throat> किती वाजता चालू होईल मैदान? 10च्या पुढे चालू होईल. 40 ते 50 या दरम्यान गट पळतील, फायनल उजड सट्टा होईल, कारण <clears throat> Jagdale sir, विकास जगदाळे सर हे पुकारणारे आहेत, समालोचक आहेत. बघूया, कारण मैदान खूप दिवस झालं नव्हतं. ज्यावेळेस पेडगावचं मैदान झालं तेव्हापासून तर मैदान नाही येत, परंतु बघूया, कारण खूप जणांना उत्सुकता लागली की बकासुर कधी पळतोय. कारण बकासूरला मैदानात बघण्याची इच्छा सगळ्या महाराष्ट्राची असते, कारण तर आज बकासुर गुलाल घेईल का, कारण गुलाल खूप दिवस नाही आपल्या बकासूरला. खूप साऱ्या शुभेच्छा देतो बकासूरला की आज त्याने गुलाल करावा. धन्यवाद.